नमस्कार मित्रांनो, मुंबई–आग्रा महामार्गावर मालेगावजवळ एक खूप चांगलं ठिकाण आहे, हॉटेल ग्रँड प्रभू. इथे पूर्णपणे शुद्ध शाकाहारी जेवण मिळतं आणि जेवणाची चव ही घरगुतीच असते. या हॉटेलची खास गोष्ट म्हणजे ग्राहकांची घेतली जाणारी काळजी. इथं जेवण झाल्यावर प्रत्येक ग्राहकाचा रिव्ह्यू घेतला जातो. हॉटेलमध्ये यासाठी एक खास बोर्ड ठेवलेला आहे. ग्राहक त्या बोर्डवर आपले अनुभव, भावना आणि जेवणाबद्दलचं मत लिहून ठेवतात. अशी सुविधा हे संपूर्ण महामार्गावर कुठेच दिसत नाही. म्हणूनच इथं येणारे लोक खूप खुश असतात. गुगलवरही ग्राहकांनी हॉटेलला खूप चांगले रिव्ह्यू दिले आहेत. आता आपण हॉटेलचे मालक वत्सल पवार यांच्याशी चर्चा करून अधिक माहिती जाणून घेऊ.
दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार दादा.
भिंत जी आहे म्हणजे हे तुमचे प्रमाणपत्रच आहे.
हो, नक्कीच.
ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली होती?
जेव्हा रेस्टॉरंट आपण चालू केलं तेव्हाच आपण ही वॉल ठेवली किंवा आपल्यातल्या काही त्रुटी असतील अशा हिशोबाने आपण ही वॉल केली होती. फ्रॉम the first day आपण ही वॉल इथे ठेवलेली आहे आणि आपण बघू शकता की विविध प्रकारचे आपल्याला इथे रिव्ह्यूज भेटलेले आहे. तुम्हाला हे खोटं वाटेल पण तुम्ही इथे सगळं बघू शकता की आपल्याला 99% इथे चांगलेच रिव्ह्यू आलेले, पॉझिटिव्ह रिव्ह्यू आले. तुम्ही कोणतीही एक चिठ्ठी घेऊन बघू शकता. आता रँडमली ही चिठ्ठी घेतली तर my name is Ojaswi Salunke, very delicious food and serving was so good and food has good taste, they have maintain the best quality. ही अशी चिठ्ठी आता आपल्याला एका लहान मुलीने लिहिलेली आहे. आता लोक इथे जे येतात, जेवण करतात, तर प्रत्यक्षपणे आम्हाला खूपदा सांगून जातात की फूड खूप आवडलं वगैरे आणि त्यानंतर आपल्याला गुगल रिव्ह्यूज पण देतात. आता तुम्हाला सांगायला आम्हाला अभिमान वाटेल की पूर्ण इंदोरपासनं तर मुंबईपर्यंत सर्वात कमी वेळात सर्वाधिक पसंतीस उतरलेलं आपलं एक रेस्टॉरंट आहे आणि आपल्याला सर्वात जास्त रिव्ह्यूज, कमी वेळात सर्वात जास्त रिव्ह्यूज मिळण्याचा बहुमानी मिळालेला आहे. त्यामुळे आपल्याला गुगलने टॉप रेटेडच्या लिस्टमध्ये आपल्याला घेतलेलं आहे आणि आपल्याला 1.5-1.25 वर्षाच्या काळात आपल्याला 4200 लोकांनी रिव्ह्यूज दिले आणि ते रिव्ह्यूज म्हणजे सर्व पॉझिटिव्ह निगेटिव्ह रिव्ह्यूज पकडून आपल्याला 5 पैकी 4.8ची रेटिंग भेटलेली आहे आणि 4.8 ही टॉपमोस्ट रेटिंग आहे रेस्टॉरंटची. तर याचा आम्हाला अभिमान आहे आणि यापुढेही आम्ही असंच काम करत राहू की आपली 4.8 यापेक्षा अजून वाढवण्याचा प्रयत्न करू, पण आपली रेटिंग कमी होऊ देणार नाही. आपल्याकडे येणारा वर्ग आहे तो जास्त करून हायवेला चालणारा वर्ग आहे. मुंबई, पुणे, धुळे, नाशिक, नंदुरबार, दोंडाईचा, चाळीसगाव असा वर्ग आपल्याकडे सगळा आहे, तो हायवेला चालणारा. मग आपल्याला प्राधान्याने एवढी गोष्ट लक्षात ठेवायची असते की हायवेला प्रवास करत असताना कस्टमरला त्रास नाही झाला पाहिजे.
जर त्रास नाही झाला, कस्टमरला जेवण आवडलं तर पुन्हा पुन्हा आपल्याकडे येणार आहे. हीच कन्सेप्ट आपण डोक्यात ठेवून आपण त्याच्यावर वर्कआउट करतो आणि त्यामुळे कस्टमर आपल्याकडे वारंवार येतात आणि आपल्याला अशा खूप चांगले रिव्ह्यूज देऊन जातात.
तर हायवेचा जो प्रवासी असतो तो शक्यतो प्रवास करतो आणि पुन्हा कधी येत नाही. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की तिकडे त्याचं जाणं होत नाही. तुमच्याकडे असे काही ग्राहक आहेत का जे गेल्या वर्षी तुमच्याकडे येऊन गेले आणि पुन्हा इथे झाले असे?
हो हो, नक्कीच. तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की हे श्रावण महिन्यात उज्जैन, महाकाल वगैरे हे जोरात चालतं, तर आणि मुंबई पुण्याचा क्राऊड खूप जात असतो. तर मागच्या वर्षी आम्हाला हे पण इतके अनुभव आले की मागच्या वर्षी पुण्याचे जे महाकालला गेलेले चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या रिच फॅमिलीज जे महाकालला गेले, आपल्याकडे जेवण करून गेले, इकडनं जाताना तर करून गेले, तर येतानाही आले आणि ह्या श्रावणात पण आम्हाला ते भेटले आणि आम्हाला प्रकर्षाने त्यांनी सांगितलं की दादा, आम्ही मागच्या वेळी येऊन गेलो होतो, आम्हाला फूड आवडलं आणि आम्ही पुन्हा आलो आहे. आपल्याकडे सकाळी 7 वाजेपासून तर रात्री 12:30पर्यंत सगळ्या प्रकारचं फूड अवेलेबल असतं प्युअर व्हेजमधलं. सकाळी 7 वाजेपासून आपला ब्रेकफास्टचा टायमिंग असतो, त्याच्यात तुम्हाला मिसळ, साऊथ इंडियन ह्या सर्व प्रकारचे क्युझिन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. त्यानंतर दुपारी 11 वाजेनंतर आपलं फूड सेक्शन चालू होऊन जातो, लंच चालू होतं. लंचमध्ये तुम्हाला पंजाबी वगैरे सर्व डिशेस, त्यामध्ये पण मल्टी क्युझिन आपलं रेस्टॉरंट असल्यामुळे पण विविध प्रकारचे क्युझिन तुम्हाला अवेलेबल आहेत, ते रात्री 12:30पर्यंत आहेत. आपल्याकडे असे बऱ्याच प्रकारचे विविध प्रकारचे ज्युसेस पण अवेलेबल आहेत, ते खूप शरीरासाठी चांगले आहेत. त्यानंतर आत्ता नवीनच झाले आम्ही एक डिश इंट्रोड्यूस केलेली आहे, कारला मसाला. कारलं मोस्टली इग्नोर्ड पदार्थ आहे तो, सगळेजण हॉटेलमध्ये सगळेजण इग्नोर करतात, पण त्या कारल्याला एक त्याची स्वतःची चव आहे आणि त्याचं स्वतःचं त्याचं एक स्थान आहे की ते डायबिटीसच्या लोकांसाठी खूप फायदेशीर असं ठरतं.
बरोबर, हॉटेलमध्ये कोणी कारला खात नाही. बरं,
बरेच जण कारल्याचा ज्यूस वगैरे डायबिटीससाठी घेतात. त्यामुळे आता ही डिश इंट्रोड्यूस करण्यामागे आमचं असं होतं की आता पूर्ण फॅमिली आल्यानंतर त्यांच्याबरोबर आजी आजोबा वगैरे सर्वजण येतात आणि वयस्करांना आता तर तुम्ही बघितलंय की डायबिटीसचं प्रमाण किती वाढलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना काय खावं हा मोठा प्रश्न असतो.
येतात,
म्हणून आम्ही ही डिश इंट्रोड्यूस केलेली आहे आणि ह्या डिशमध्ये ही इतकी <clears throat> स्वादिष्ट डिश आहे, तुम्ही एकदा खाल्ली ना तुम्ही ती परत परत मागणार एवढी. म्हणजे त्याच्यात कारलं पण आहे, कारलं असल्यानंतर सुद्धा ती त्याच्यात खूप कडवटपणा नाही आहे, ती टेस्टी लागते.
चवदार लागते. बरं बरं
लहान मुलांसाठी आपल्याकडे सर्व स्टार्टरमध्ये पण बरंचसं आहे. त्यानंतर चीज मलाई तंदूरमधला एक आयटम आहे. आपण वेगळा मेन्यूच सेट केलेला आहे, किड्स मेन्यू म्हणून तुम्ही आपल्या मेन्यू कार्डमध्ये बघू शकता. त्यात तुम्हाला स्टार्टरमध्ये मुलांना आवडत असेल तर त्यांना गोड आवडतं, त्याच्यामुळे आपण चीज मलाई टिक्का आहे तर तो गोडसर असतो, तो लहान मुलांना खूप आवडतो, तर लहान मुलं ते घेऊ शकतात.
बरं
त्यानंतर लहान बाळांसाठी अजून आपल्याकडे दाल खिचडी खूप उत्तम प्रकारे बनते आणि सर्व जेन्युइन पदार्थ त्याच्यात वापरले जातात, क्वालिटी अतिशय उत्तम आहे, त्याच्यामुळे ते तुम्ही घेऊ शकता. असे बरेचसे प्रकार आहेत की ते लहान मुलांसाठी चालण्यासारखे.
बरं.
तुम्ही बघितलं, हा जो हॉल आहे आपला, हा फास्टेस्ट मुव्हिंग क्राऊड जो आहे आपला, हायवेचा क्राऊड वगैरे, त्यांच्यासाठीचा हा हॉल आहे. इथे तो फास्टेस्ट मुव्हिंग क्राऊड बसतो, फटाफट आपण त्यांना सगळं सर्व करतो त्या पद्धतीचं. वरती तुम्ही गेलात तर वरती एक हॉल आहे. वरती आपण अशा पद्धतीने हॉल केलेला आहे की तो मल्टीपर्पज हॉल आहे. संध्याकाळी आपल्याकडे मालेगावचा कसमादे भागातला आपला जो कळवण सटाणा देवळा तो पण क्राऊड आपल्याकडे भरपूर असतो. तर त्या क्राऊडला वरती बसण्यासाठी अतिशय सुंदर असा आपण हॉल बनवलेला आहे आणि तो मल्टीपर्पज आहे. तर त्याच हॉलमध्ये आम्ही बरेचसे कार्यक्रम पण घेतो. तिथे आत्ताच तुम्ही मागे बघितलं की एंगेजमेंटचे पण कार्यक्रम झाले, त्यानंतर बर्थडेज, नेमिंग सेरेमनी हे सर्व आमच्याकडे चालूच असतं. आपलं हॉटेल आहे मुंगशाला, त्याच्यामुळे मुंगशाला जर आपल्या हॉटेलला यायचं असेल तर आपल्या हॉटेलला मालेगावपासून 8 किलोमीटर अंतरावर नाशिककडे मुंबई नॅशनल आग्रा हायवे इथे तुम्ही येऊ शकता आणि या विविध गोष्टींचा आस्वाद घेऊ शकता. धन्यवाद.
धन्यवाद दादा. तर मित्रांनो, या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.